सध्या ऑपरेशन सिंदूर या भारताच्या धाडसी सैन्य कारवाईने संपूर्ण जगाचं लक्ष वेधलंय. याच पार्श्वभूमीवर आपण या ऑपरेशनची माहिती सांगणाऱ्या दोन शूर महिला अधिकाऱ्यांबद्दल म्हणजेच कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर Vyomika Singh यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. या दोघींनी केवळ देशाची शान वाढवली नाही, तर नारी शक्तीचं प्रतीक बनले आहेत. त्यांच्या प्रेरणादायी प्रवासाबद्दल, त्यांच्या यशाबद्दल आणि ऑपरेशन सिंदूरच्या महत्त्वाबद्दल आपण सविस्तर चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BAKHARLive. Operation Sindoor हे भारताचं एक धाडसी सैन्य ऑपरेशन होतं, ज्याची माहिती जगाला दिली त्या दोन शूर महिला अधिकाऱ्यांनी म्हणजेच कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर Vyomika Singh. सर्वात आधी ऑपरेशन सिंदूर म्हणजे काय हे थोडक्यात समजून घेऊयात. ऑपरेशन सिंदूर ही भारताच्या सशस्त्र दलांनी आज रात्री केलेली एक मोठी कारवाई होती. ऑपरेशन सिंदूर ही भारताच्या सशस्त्र दलांनी आज रात्री केलेली एक मोठी कारवाई होती. पहलगाममध्ये बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या क्रूर दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलं. या हल्ल्यात सव्वीस निरपराध लोकांचा बळी गेला होता, ज्यात अनेक नवविवाहित जोडपी होती. या हल्ल्याने देश हादरला आणि भारतीय सैन्याने ठरवलं की दहशतवाद्यांना सोडणार नाही. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय हवाई दलाने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. सुखोई थर्टी, राफेल विमान आणि ब्रह्मोस मिसाईल्सचा वापर करून ही कारवाई पंचवीस मिनिटात पूर्ण झाली. या ऑपरेशनचं नाव पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठरवलं, जे पहलगाममधील विधवा झालेल्या महिलांच्या सौभाग्याचं प्रतीक आहे. या ऑपरेशनने भारताने दहशतवादाविरुद्ध आपली कठोर भूमिका पुन्हा सिद्ध केली. ऑपरेशन सिंदूरची माहिती देणाऱ्या कर्नल sofia qureshi कोण आहेत हे पाहूयात. कर्नल सोफिया कुरेशी या भारतीय सैन्य दलातील एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. त्यांचा जन्म वडोदरा, गुजरात इथं झाला. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्या भारतीय सैन्यात दाखल झाल्या आणि त्यांनी आपल्या कर्तृत्वाने सगळ्यांचं मन जिंकलं. त्या दोन हजार सोळा मध्ये बहुराष्ट्रीय सैन्य अभ्यासात भारतीय दलाचं नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी ठरल्या. सोफिया दोन हजार दहा पासून शांतता स्थापनेच्या मोहिमांशी जोडल्या गेल्या आहेत. पंजाब सीमेवरील ऑपरेशन पराक्रम आणि ईशान्य भारतातील पूरग्रस्त भागातील बचाव कार्यासाठी त्यांना General Officer Commanding in Chief आणि सिग्नल ऑफिसर इन चीफ यांचे प्रशस्तीपत्र मिळालं. त्यांनी संयुक्त राष्ट्रांच्या मोहिमेतही भाग घेतलाय. ऑपरेशन सिंदूरच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी अतिशय आत्मविश्वासाने माहिती दिली. त्यांनी सांगितलं की पहलगाममधील निरपराध पर्यटकांना न्याय मिळवण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलं. त्यांच्या या धाडसी आणि प्रेरणादायी भूमिकेमुळे त्या प्रत्येक भारतीय अभिमानाचा विषय ठरल्यात.
आता विंग कमांडर Vyomika Singh कोण आहेत हे पाहूयात. विंग कमांडर Vyomika Singh या भारतीय हवाई दलातील एक कुशल हेलिकॉप्टर पायलट आहेत. त्यांनी दोन हजार पाचशेहून अधिक उड्डाण तास पूर्ण केलेत, जे त्यांच्या कौशल्याचं आणि समर्पणाचं द्योतक आहे. त्यांचा आत्मविश्वास आणि निश्चयी स्वभाव त्यांना खास बनवतो. ऑपरेशन सिंदूरच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं की पुख्ता गुप्तचर माहितीच्या आधारावर हे ऑपरेशन यशस्वीपणे पार पडलं. मुझफ्फराबादमधील लष्कर ए तैयबाच्या प्रशिक्षण केंद्रासह सियालकोट आणि बरनाला येथील दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आलं. त्यांनी हे स्पष्ट केलं की ही कारवाई दहशतवाद्यांच्या रीढेची हाड मोडण्यासाठी होती. Vyomika Singh यांनी आपल्या कर्तृत्वाने सिद्ध केलं की नारी शक्ती कुठेही कमी नाही. त्यांचा हा प्रवास विशेषतः तरुण मुलींसाठी प्रेरणादायी आहे, ज्यांना सैन्यात करिअर करायचंय. ऑपरेशन सिंदूरने भारताने दहशतवादाविरुद्ध आपली झिरो टॉलरन्स नीती दाखवली. कर्नल सोफिया आणि विंग कमांडर Vyomika Singh यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये आपल्या आत्मविश्वासाने आणि स्पष्ट वक्तेपणाने जगाला भारताची ताकद दाखवली. त्यांच्या उपस्थितीने असा संदेश दिलाय की भारताच्या नारी शक्ती दहशतवाद्यांना घाबरत नाही. या ऑपरेशनने पहलगाममधील पीडितांना न्याय तर मिळवलाच, पण देशातील प्रत्येक नागरिकाला अभिमान वाटला. कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर Vyomika Singh यांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून देशाची शान वाढवली आहे. त्यांच्या या प्रेरणादायी कथेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.